नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण चमचमीत अशी सोयाबीनची भाजी बनवतोय. तर इथं मी सोयाबीनच्या वड्या घेतल्यात, ही एक वाटी भरून घेतले. आता हे सोयाबीन आहे ना आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहे. ते बघा इथं गरम पाणी झालेलं आहे, गरम पाणी करून घेतले. त्याच्यात आपल्याला थोडा एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे मीठ टाकून घेतलंय. आता हे सोयाबीन वड्या आहेत ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून ठेवायचे. हे आता असेच आपल्याला अर्धे तास झाकून ठेवायचं आहे. आणि आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. आता मी गॅस पेटवून घेते आणि एक पॅन ठेवलं आहे मी गॅसवर. आता तवा गरम झाला ना का थोडंसं मी तेल टाकणार आहे. आणि पहिलंच आपल्याला या मसाल्यासाठी ना मी हे पाच ते सहा काजू आणि एक मोठा चमचा तीळ घेतलेत, सफेद तीळ आपलं. ह्या चमच्याने एक चमचा मी तीळ घेतलेत, ते पहिलंच आपल्याला भाजून घ्यायचे. हा मसाला केला ना ह्याने सोयाबीनची भाजी खूप टेस्टी होते आणि खायला पण एकदम मस्त चवदार लागते ही भाजी. थोडंसं तेल टाकते मी आणि हे काजू आणि तीळ आपल्याला भाजून घ्यायचे. गॅस बारीक करायचा आहे. हे काजू आणि आपले तीळ भाजून झालेत, ते मी काढून घेते एका वाटीमध्ये. तीळ भाजून झालेत. आता हा कांदा आहे ना, मी दोन कांदे मीडियम साईजचे असे चिरून घेतलेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे. याचा थोडा कलर चेंज झाला आपल्याला बाकीचे दुसरे काय काय घेतले ते टाकून घ्यायचे याच्यात. ह्याच्यामध्ये मी अर्धी चमचा तेल टाकून घेते, म्हणजे कांदा लवकर भाजेल आपला. कांद्याचा आपला कलर थोडा चेंज झालेला आहे बघा. आता मी काय खडे खडे मसाले घेतले, एक तेजपत्त्याचं पान घेतले आणि पाच लवंगा घे तीन लवंगा, पाच काली मिरी आणि एवढा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि एक हिरवी वेलची आहे ना ती एकच घेतली, हे हे असे आपल्याला फोडून टाकायचे. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे सर्व. आता इथं मी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलेला एक एक इंच, ते टाकून घेते, ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये.
आता दोन टोमॅटो मी कापून घेतलेत, ते पण मीडियम साईजचे दोन टोमॅटो आहेत, ते पण टाकून घ्यायचं आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि हे आपला टोमॅटो आहे ना तो नरम होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. आता आपला टोमॅटो आहे ना तो नरम होण्यासाठी मी झाकण ठेवून घेते. ह्याला दोन तीन मिनटं शिजून द्यायचं आहे. आता बघूया आपला मसाला झालाय काय. हे बघा आपला टोमॅटो पण नरम झालेला आहे, मसाला आपला भाजून झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि हे गार झालं का वाटून घ्यायचं आहे चांगले मस्त याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. गॅस बंद करते आणि हे काजू आणि आपण तीळ भाजून घेतलेत ना ते पण ह्याच्यामध्ये टाकूया. आता हे बघा आपल्या सोयाबीनच्या वड्या मस्त अशा भिजल्यात. आता हे पाणी आहे ना आपल्याला या चाळणीवरती गाळून घ्यायचं आहे. हे बघा, आणि साधं पाणी आपल्याला वरती टाकून हे परत आपल्याला धुवून घ्यायचं आहे एकदा. आता हे पाणी आहे ना आपण आहे असं पिळून काढायचं आहे, पूर्ण जेवढं निघेल तेवढं काढायचं आहे. आता आपले सोयाबीन सगळे पिळून झाल्यात. आता मी काय करणार आहे, ह्याला आहे ना थोडं हळद आणि मीठ ते लावून घेणार आहे. आता मी हाताने चोळून घेणार आहे ह्याला. हे बघा असं हे सगळं मीठ आणि हळद ह्याला लागली पाहिजे. आणि हे आपण वाटण करून घेतलं, हे बघा हे वाटण पण आपलं तयार झालेलं आहे. हे असं बारीक करून घ्यायचं, वाटून तयार झालेलं आहे. आता काय करायचं, आपण गॅस पेटवून घ्यायचं. आता एक पळी तेल टाकून घेतले. आता ह्या सोयाबीनच्या वड्या आहेत ना ह्या सगळ्या आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. याच्यामध्ये अशा चांगल्या परतून घ्यायच्या. गॅस थोडा बारीक केला मी. असं केल्याने कसं ही सोयाबीन वडी आहे ना ही जरा कडू लागत नाही. जर एखाद्या वेळेस पाणी राहतं ना पिलते वेळी जर पाणी जर नसतं केलं पिळून पूर्ण तर ते पाणी जर राहिलं असलं तर ही वडी कडू लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे हे असं करून घ्यायचं. ह्याच्यात हळद पण मुरते आणि मीठ पण मुरतं आणि जेवढं पाणी असतं ते पण निघून जातं. हे बघा आता आपल्या वड्या कशा झाल्या ते एकदम सुक्या सुक्या वाटतायत ना. हे बघा आता ह्या काढून घेते मी आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे. आता त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेते आणि भाजी बनवते.
तर इथं मी अडीच पेले तेल टाकते, त्या दोन पली आणि हे अर्धी पली. आणि हे आपण वाटण केलेलं आहे ना, हे टाकून घ्यायचं. गॅस पूर्ण बारीक ठेवायचा आणि हे टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. आता हे वाटण आहे ना आपल्याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला सुके पावडर मसाले टाकायचे आहेत. हळद टाकले, धना जिरा पावडर, बाबू रडतोय आमचा, गरम मसाला थोडाच टाकलाय मी. आणि इथं लाल तिखट पावडर टाकते मी, मी दोन चमचे टाकले. आता हे मसाले आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. आता थोडं पाणी टाकून घेते. हे मसाल्याच्या भांड्यातलंच पाणी मी टाकून घेते याच्यामध्ये. आणि हे आता आपल्याला शिजून द्यायचे आहेत मसाले. मस्त चांगलं पाच मिनटं तरी हे शिजलं पाहिजे तेल सुटेपर्यंत. आणि ह्या भाजीला गरम पाण्याचाच वापर करायचा. मी गरम पाणी टाकले त्याच्यामध्ये. थोडी कसुरी मेथी टाकते, तुमच्याकडे असली तर टाका, नाही टाकली तरी पण चालेल, माझ्याकडे आहे म्हणून मी टाकले. आणि हे बघा, हे मी आहे ना आमचूर पावडर हा आपला अर्धा चमचा मी टाकून घेते ह्याच्यात. ह्याने पण भाजीला टेस्ट चांगली येते म्हणून हे मी टाकले ह्याच्यामध्ये. तुम्हाला नसले आवडत तरी नाही टाकले तरी चालेल. आता हे सगळे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता बघूया आपल्या मसाल्यांना तेल सुटले काय. हे बघा, तेल सुटले आपल्या मसाल्यांना. आता हे आपले सोयावडी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. हे जर आपल्याला पाच मिनटं असंच ठेवायचं आहे झाकण मारून, कारण कसं हा मसाला सगळा आहे ना तो ह्या सोयाबीन वडेला मुरला पाहिजे जरा. थोडं मी अर्धा चमचा तूप टाकले, आपलं साजूक तूप. आता मी हे असंच ठेवते. आता झाकण काढून घेते मी. आणि आता पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्याची ग्रेव्ही जेवढी तुम्हाला पाहिजे पातळ घट तेवढी तुम्ही करू शकता. जास्त पण पातळ ही ह्याची ग्रेव्ही चांगली नाही लागत, थोडी जरा घटसरच पाहिजे. आणि गरम पाण्याचाच वापर करा.
त्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ आपल्या अंदाजानेच टाकायचं, कारण कसं पहिलं आपण त्या वड्यांना मीठ चोळलं होतं म्हणून आपल्याला कमी मीठ जरा वापर करायचा आहे. आता आपल्याला झाकण नाही ठेवायचं, असं शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि ह्याला शिजवून देऊया. आपल्या भाजीला जाडसरपणा यायला लागलाय. हे बघा, आपल्या भाजीला जाडसरपणा येत चाललाय, पण मला अजून थोडी कमी करायची आहे. हे बघा, अजून थोडी शिजवायची आहे मला, आटून घ्यायची. ही बघा आपली सोयाबीनची भाजी मस्त असा तिला जाडसरपणा आलाय. मी आता ह्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेते आणि गॅस बंद करते.
तर इथं आपली सोयाबीनची भाजी बनवून तयार झाले. ह्या पद्धतीने तुम्ही पण एकदा बनवून बघा. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी कशाबरोबर पण खाऊ शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.